नमस्कार, आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज मला सुट्टी आहे, तर आज मी डोसा बनवण्याचा प्रयत्न करतोय. तर चला, आजचा एक ब्लॉग हा फनी होणार आहे. तर आजचा ब्लॉग हा असा चॅलेंज आहे की आपण मला उत्तप्पा बनवून दाखवायचा आहे. तर चला, मी तुम्हाला दाखवतो उत्तप्पा बनवून, बघूया जमतं की नाही मला. चला बघूया. व्हिडिओ करण्यासाठी मी माझा ट्रायपॉड काढलेला आहे. तर चला आपण ट्रायपॉड काढूया. आता हा मोबाईल आपण फिट करायचा आहे. तर मी कांदा चिरतोय, कांदा चिरतोय. तर चिरून आता आपण या मशीनमध्ये टाकणार आहोत. ही मशीन जी आहे इतकं भारी मशीन आहे, याच्यात कांदा खूप छान बारीक होतो असा. तर हे पाहू शकता तुम्ही, किती छान मशीन आहे ही. त्याच्यामध्ये असा कांदा टाकून त्याच्यामध्ये असं हे मशीन फिरवायचं आहे. हे मशीन असं इथे फिरवायचं आहे. तुम्हाला मी फिरवून दाखवतो. हे पाहू शकता आपला कांदा किती छान पद्धतीने बारीक झालेला आहे. पाहून घेतलेला आहे कांदा याच्यामध्ये. आता आपल्याला टमाटे चिरायचे आहे. आता मी किचनसाठी एक छोटंसं डस्टबिन तयार केलेलं आहे. याच्यामध्ये आपण सर्व कांद्याचे टोपण वगैरे टाकून घेऊया. पाहू शकता तुम्ही किती छान छोटंसं डस्टबिन आहे मस्त किचनसाठी. आता मस्त दोन टमाटे घेतलेले आहे, पाहू शकता. आता हे आपण कापून घेऊया. टमाटर कापण्यासाठी आपण या मशीनचा वापर करायचा नाही, तर टमाटे कापण्यासाठी आपण पोळपाटावर टमाटे कापून घेऊया. हा छान असे टमाटे चिरलेले आहेत. मी आता आपण कोथिंबीर चिरून घेऊया. तवा ठेवला आहे. आता हे आपण प्लेटमध्ये मम्मीने सांगितलं म्हणून मिठाचं पाणी घेतलेलं आहे. आता मिठाचं पाणी आपल्याला याच्यावर टाकायचं आहे.
हे पहा, हे फडकं आहे, आपण हे पुसून घेऊया मस्त. तेलाचे शिंतोडे मारायचे त्याच्यावर. थोडासा तेलाचा सपका मारलेला आहे. दोन मिनिट थांबा, मम्मीला सांगितलंय टाक. पाहू शकता, आईने हलवून घेतलेलं थोडं. मी कॅमेरा धरलेला आहे त्यामुळे मम्मीने हलवलंय. तर आपण त्यावर कांदा टमाटर टाकून घेऊया. थोडंसं तेल टाकायचं आहे आपल्याला कडेकडेने, म्हणजे ते निघायला मस्त सोपं होईल. वा, या खायला. झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. हे पहा, मी अशा प्रकारे डोसा बनवलेला आहे, पाहू शकता तुम्ही. या खायला. एका सबस्क्रायबर मित्राने मला खूपच फोर्स केला, तर मी तुम्हाला डोसा उत्तप्पा बनवून दाखवलेला आहे. तर व्हिडिओला संपूर्ण पहा, लाईक करा आणि शेअर अवश्य करा. नमस्कार.